हॅलो पॅरेंट्स, मी DrSmitaPatil. नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर बऱ्याच न्यू मम्मीची तक्रार असते की मॅडम, टाके खूप दुखतायत, टाक्यामधून पस येतोय किंवा टाके हे तुटतायत. तर मैत्रिणींनो, डिलिव्हरी झाल्यानंतर टाक्यांची काळजी घेणे अतिशय गरजेचे असते. जर तुम्ही मांडी घालून बसत असाल किंवा मोशन पास करताना जोर करत असाल तर टाके तुटण्याची शक्यता असते. म्हणूनच यावर उपाय म्हणून डिलिव्हरीनंतर शक्यतो वेस्टर्न टॉयलेटचा वापर करा. बाळाला दूध पाजताना पाय पसरून बसा. अशा वेळेस तुम्ही एका पायावर दुसरा पाय ठेवून बसलात तरी चालेल किंवा तुम्ही चेअरचा वापर करा, जेणेकरून तुमच्या पाठीला देखील सपोर्ट मिळेल. अँटीसेप्टिक क्रीमचा वापर दिवसातून 2 ते 3 वेळा करा, जेणेकरून टाके हे मऊ राहतील. टाके वेळोवेळी साबणाने धुवावे. टाक्यांना युरिन लागते किंवा मोशन पास करताना मोशन लागते, अशा वेळेस टाके लवकर घाण होतात आणि तेथे इन्फेक्शन होण्याचा धोका असतो. म्हणूनच हे इन्फेक्शन टाळण्यासाठी टाके दिवसातून 2 ते 3 वेळा साबणाने धुवा. आहारात चपाती, पालेभाज्या, फळं यांचा समावेश करावा, जेणेकरून कॉन्स्टिपेशन होणार नाही आणि मोशनच्या वेळेला जोर लावावा लागणार नाही, परिणामी टाके तुटणार नाहीत. टाक्यांना कोमट पाण्याने रोज शेक द्या. डॉक्टरांनी दिलेले अँटीबायोटिक किंवा पेन किलर वेळोवेळी घ्या, जेणेकरून जखम लवकर भरून येण्यास मदत होईल. टाक्यांची अशा पद्धतीने काळजी घेतल्यास टाके तुटणार नाहीत आणि जखम लवकर भरून येईल. ही माहिती जर उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.